आहेत ते तुम्हा तमाम हजारो माता भगिनींचा भाऊ आदरणीय manojdada घोरपडे यांचं या ठिकाणी आगमन होतंय. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांनी, सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांची अपेक्षा आहे. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. वर्णेकर, वर्णेकर, इको, इको, वादन. हॅलो, हॅलो, पेटून उठलेलं समाज कार्यासाठी, या समाज कार्यासाठी, या समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर, अरे समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर. manojdada घोरपडे एक नंबर, manojdada घोरपडे एक नंबर. टाळ्या, टाळ्या कार्यासाठी, या समाज कार्या. येणाऱ्या विधानसभेला आदरणीय मनोजदादांना आमदार झालेला आम्हाला बघायचं आणि हाच आमचा विचार. खात्री जोर से कच्चा आवाज कसा येतोय, पक्का आवाज. जोरदार हात वरती केला. आदरणीय आई साहेबांच्या शुभहस्ते आणि त्या किल्ल्यावरती झाला. बोला वहिनी बोला. रायगड
हिला फिरती ग झुल्यात झुलवा, हिला फिरती ग झुल्यात झुलवा,
पेटताय आणि म्हणून आमच्या गेल्या वर्षीच्या कार्यक्रमाच्या प्रयोजनानुसार तब्बल 10,500 लोकांचा काउंट आम्ही गेल्या वर्षी पाहिला.